स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई मोटरसायकल चोरटे जेरबंद पुसद शहरासह तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मोटरसायकल चोरीच्या चा घटना वाढल्या होत्या या संदर्भात अनेक तक्रारी शहर पोलीस स्टेशनला व इतरही पोलीस स्टेशनला दाखल झाल्या होत्या दिनांक दहा ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पुसद शाखेला गोपनीय खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की प्रसाद प्रसादर व त्याचा मित्र अक्षय गोले यांना विमल माधव कॉम्प्लेक्सच्या समोर विटाळावाड मोटरसायकलच्या कागदपत्रांची मागणी केली असता त्यांनी कागदपत्रे नसल्याचे सांगितले सदर मोटरसायकल चोरीची असल्याचा दाट संशय आल्याने सदर मोटरसायकल संदर्भात सखोल चौकशी केली असता पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक पाचशे शहात्तर दोन हजार चोवीस तीनशे तीन दोन भारतीय न्यायसहितांमधील असल्याची खात्री झाल्याने व्यक्तीचे पूर्ण नाव व पत्ता विचारले असता त्यांनी प्रसाद गवांनकर व एकवीस वर्ष राहणार गणेशवाड पुसत अक्षय गणेश गोले व एकवीस वर्ष राहणार विटाळावाड पुसत असे सांगितले सदरची मोटरसायकल अभिषेक अनिल शेंडे राहणार सुभाषवाड पुसद याने पुसद वाशिम रस्त्यावरील एल्दरी शिवारातून चोरी करून आणली त्यानंतर मोटरसायकलची नंबर प्लेट ती आम्ही चालवीत आहे असे सांगितले सदरची मोटरसायकल जप्त करून अनिल शेंडे याला अधिक विचारपूस केली असता त्याने आणखीन एका काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर चोरी करून आणल्याचे सांगितले सदर मोटरसायकल क्रमांक हिरो होंडा स्प्लेंडर एच सत्तावीस ए सी सत्याऐंशी सत्त्याण्णव संदर्भात पडताळणी केली असता सदरचा नंबर चारचाकी वाहनाचा असल्याचे निष्पन्न झाले सदरची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे असं ऐकून एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला व तिन्ही मोटरसायकल चोरट्यांना जेरबंद करून ताब्यात घेतले सदरील मुद्देमाल पुसद ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे चालक पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत रवींद्र श्रीरामे सुभाष जाधव कुणाल मुंडोकार रमेश राठोड मोहम्मद ताज यांनी केली